नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत आणि ती गोष्ट म्हणजे सोशल मीडियावरती रील्स आणि सेल्फी बनवताना काही जागांवरती तुम्हाला कायदेशीर त्रास होऊ शकतो, अगदी तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो. खरं तर इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती रील्सची क्रेज सध्या प्रचंड आहे. लोक आपल्या मोबाईलवरती फोटो आणि व्हिडिओ बनवत असतात आणि अनेक जण प्रसिद्ध होण्यासाठी अगदी धोकादायक गोष्टी देखील करतात. पण तुम्हाला माहिती आहे का की प्रत्येक ठिकाणी हे अजिबात शक्य नाहीये. आता रेल्वे स्टेशन हे त्यापैकीच एक महत्वाचं ठिकाण आहे जिथे सेल्फी आणि रील्स बनवण्यावरती बंदी आहे. रेल्वेच्या नियमानुसार प्लॅटफॉर्मवरती परवानगीशिवाय कोणतीही फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करणे हा एक गुन्हा आहे. पण काही लोक या नियमांचा अडखळ करून आपल्या व्हिडिओसाठी थेट प्लॅटफॉर्मवरती उभे राहतात आणि ते अत्यंत धोकादायक ठरते आणि त्यामुळे केवळ कायदेशीर त्रासच नाही तर तुमच्या जीवाला देखील धोका निर्माण होतो. आणि याशिवाय रेल्वे लाईनच्या जवळ देखील अशा प्रकारची कोणतीही कृती करण्यासाठी सक्त मनाई आहे. ट्रेनच्या हालचालींमुळे अपघात होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे सोशल मीडियावरती व्हायरल होण्याची इच्छा असली तरी देखील आपला आणि इतरांचं सुरक्षेचं भान ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, रेल्वे स्टेशनवरती किंवा रेल्वे लाईन जवळ सेल्फी आणि रील्स बनवणे अजिबात टाळा. सुरक्षित राहा, नियम पाळा आणि जबाबदारीने सोशल मीडियावरती कंटेंट शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.